मंडळी, 2 दिवसांपासून मुंबई उपनगराला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. आज देखील मुंबईत पहाटेपासूनच पावसाची रिमझिम सुरू आहे. हवामान विभागाने आज मुंबईसह पुण्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. रत्नागिरी, सातारा या जिल्ह्यांमध्ये आज अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं दिलाय. तर ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरी, सातारा जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. आज रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिलाय. या भागात पुढील 2 दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभागानं केलंय. तर हवामान विभागाने आज मुंबई, पुणे, रायगड, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. मुंबईत पावसाची संततधार कायम आहे. ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि विदर्भ या भागात हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलाय. तसेच मराठवाड्यात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. तर उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.